NAGARPARV news twenty four, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
महाराष्ट्र ही संतांची पावनभूमी असून त्यांच्या विचारांची खरी गरज आहे. आजच्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात मनुष्य चंद्रावर गेला असला तरी त्याला आध्यात्मिकेची जोड आहे. धार्मिक कार्यक्रमानिमित्त नागरिक एकत्र येत असतात. त्या माध्यमातून विचारांची देवाणघेवाण होत असते. त्यातून ऋणानुबंध निर्माण होत असतात. नंदनवन नगरमधील नागरिकांनी विठ्ठल रखुमाईचे मंदिर उभे करून या परिसरामध्ये आध्यात्मिकेची गोडी निर्माण केली आहे. आता महादेवाचे मंदिर उभे करत आहे. धार्मिक टीकेचा वारसा आजच्या युवा पिढीला देण्याचे काम आपल्या सर्वांना करावे लागणार आहे. त्या माध्यमातून एक सुसंस्कृत पिढी निर्माण होईल. तसेच धर्मसंस्कारासाठी देखील आध्यात्मिकेची गरज असल्याचे प्रतिपादन मनपा माजी विरोधी पक्षनेते संपत बारसकर यांनी केले. नंदनवन नगर येथील महादेव मंदिर प्रवेशद्वाराचे भूमिपूजन मनपा विरोधी पक्षनेते संपत बारसकर यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी माजी नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे, माजी नगरसेविका मीनाताई चव्हाण, रंजना उकिरडे, सचिन बारसकर, ह भ प संदीप महाराज खोसे, कारभारी शेंडे, नवनाथ एकशिंगे, दीपक दहे, सचिन पवार, दीपक डावरे, श्रीराम अनारसे, सचिन महाशिखरे, विक्रम पातकाळे आदी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नंदनवन नगर मंदिरामध्ये होत असलेल्या शिवमंदिर आणि त्याच्या कामाचं मागच भूमिपूजन झालं आणि काम वर चाललंय. आज मला वाटतं चौकट बसवायचा आजचा पूजन आहे आणि या पूजनासाठी आम्हाला आमंत्रित केलं त्याबद्दल अध्यक्ष नात्याने शेंडे काका तुमचे आभार मानतो आणि मंचावर उपस्थित असलेले ह बाबा आमचे मार्गदर्शक संदीप महाराज खोसे, चाळक महाराज, आपल्या प्रभागाचे लाडके नगरसेवक श्री डॉक्टर सागरजी बुरुडे, दुसऱ्या नगरसेवक आपल्या मीनाताई चव्हाण, आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आध्यात्मिक सेलच्या अध्यक्षा रंजनाताई उकरडे, आमचे भाऊबंद सचिन शेठ बारसकर, बाकी सर्व उपस्थितच. मी काय आता इथं मनोगत व्यक्त करणार नाही, पण एक ज्या पद्धतीने नंदनवन नगर किंवा नंदनवन नगर भागातले आपले लोक मंदिरासाठी काम करतात, तर अनेक ठिकाणी आम्ही बाहेर आता नगर शहरात किंवा आमदार साहेबांमुळे नगर जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात फिरण्याची संधी मिळाली.